नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आजची आपली रेसिपी आहे फक्त दोनच साहित्य वापरून केलेली आहे. अगदी छोटी आहे आणि झटपट होणारी आहे. व्हिडिओ आवडल्यास तर लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये मी ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी आता दही घेतलेला आहे. दही हा फ्रेश आहे, आंबट नाही आहे. आणि हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं तोच त्याच वाटीतनं मी पाणी घेतलं आहे, तेच पाणी मी ह्याच्यात टाकत आहे. आता हे चांगलं भिजवून झालेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया दहा मिनिटासाठी. दहा मिनिटासाठी ठेवूया आपण. इथे दहा मिनिटं झालेली आहे. आता याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालत आहे. याच्यामध्ये चिमूटभर मी हळद टाकत आहे. हळद फक्त कलर येण्यासाठी टाकत आहे मी. हे ऑप्शन आहे, तुम्हाला जर कलर हळद नाही टाकायची असेल तर नका टाकू, व्हाईटमध्ये पण तुम्ही बनवू शकता. हळद आणि मीठ आपलं मिक्स करून झालं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मी आता पाणी टाकत आहे, अगदी थोडंसं थोडंसं पातळ करत आहे. थोडंसं आणखीन टाकत आहे.
येस, असं आपल्याला पाहिजे, जास्त घट्ट नको, जास्त पातळ नको. आणि आता थोडंसं मीठ आणि हळद टाकलं म्हणून पाच मिनटं ठेवत आहे मी. इथे पाच मिनटं झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण इथे मी इनोचा पॅकेट घेतला आहे, आपल्याला याच्यामध्ये इनो टाकायचा आहे. हे आपलं चांगलं हलवून झालं आहे. इकडे मी स्टीमरची एक डिश घेतली आहे. आता हे बॅटर मी याच्यामध्ये टाकत आहे. इकडे मी तुम्हाला सांगायला विसरले की मी डिशला चांगल्यापैकी तेल लावून घेतलेलं आहे. आणि थोडासा टॅप करायचं आपल्याला हे. हे ही दुसरी डिश आहे, ह्याच्यामध्ये पण मी हे बॅटर ओतत आहे. हे सुद्धा टॅप करत आहे मी चांगलं. हे दोन्ही डिश मी आणि ही दुसरी डिश. आता हे याला असं कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे आणि हे आपल्याला याच्यामध्ये हे स्टँड ठेवायचं आहे. दहा ते सॉरी पंधरा ते वीस मिनिटासाठी हे स्टँड आपल्याला ठेवायचं आहे. हे असं कुकरची शिटी मी काढलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटासाठी ठेवूया. दहा ते वीस मिनटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे आणि थंड झाल्यावर मी ओपन करून तुम्हाला दाखवते. ओपन करते आता मी. ही नाईफ घालून बघते. येस, ही क्लीन येतं एकदम, म्हणजे हे झालेलं आहे. मग हे मी तुम्हाला कटी जरा थंड झाल्यावर बाहेर काढून तुम्हाला दाखवते. हे आता आपण थंड झालेलं आहे.
हे जे ना हळदीचं आहे, याला काही प्रॉब्लेम होत नाही, हळद आहे. थंड झाले छानपैकी. आता मी तुम्हाला कट करून दाखवते. मगाशी मी थोडंसं सुरीने हलवून बघितलं होतं. हे बघा, छानपैकीच निघालं आहे. आता तुम्हाला मी एक कट करून दाखवते. इथे मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे आणि त्याच्यावरती हे मी याला आता आपण कट करूया. मी मोठे चौकोन केलेत. हे बघा, त्याच्यानंतर ह्याला आपण थोडंसं असंही कट करू शकतो.
हे असंही ठेवू शकता, स्क्वेअरमध्ये पण ठेवू शकता, पण मी कटिंग वेगळ्या पद्धतीने करते. आता आपण ह्याला फोडणी करूया. इकडे मी कढाई तापत ठेवली, याच्यामध्ये मी तेल टाकत आहे. तेल गरम झालं आहे, ह्याच्यामध्ये आधी मी मिरच्या टाकत आहे, कारण मिरच्या जरा भाजल्या पाहिजेत म्हणून. आणि राई वगैरे आधी टाकली की ते पटकन जळण्याची शक्यता असते, म्हणून मी आधी मिरच्या तळून घेते याच्यामध्ये. मिरच्या आपल्या तळून झाल्या आहेत, आता हे मी साईडला काढते. त्याच्यामध्ये राई टाकूया, सफेद तीळ, कढीपत्त्याची पानं. आणि हा आता आपला नाश्ता याच्यात एकदम टाकायचा.
याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया आणि ह्या मिरच्या. आपला नाश्ता आता रेडी आहे. मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते. हे नाश्ता मी पुदिनाच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you.